बरं, आदिशक्ती म्हणून अ, प्रेक्षकांनी पसंती तर दिलीच आहे, पण आता गणेशोत्सव येतोय आणि त्यानिमित्ताने खास सोहळा होणार आहे सन मराठीचा, तर किती तयारी सुरू आहे तुमची?
सन मराठीच्या गणेशोत्सवासाठी तर खूप मस्त तयारी सुरू आहे. आमचे डान्सचे परफॉर्मन्सेस आहेत, अ, एक सोलो डान्स आहे आणि मग क्रिसेंडो आहे सगळ्यांचा मिळून. सो आम्ही खूप एक्सायटेड आहोत आणि रिहर्सल्स जोरात चालले आहेत आणि खूप मजा येते. सगळ्यांना विचारपूस सुरू आहे की काय गं तुझं व्यवस्थित होतंय की नाही, मग मी कशी दिसते नाचताना वगैरे, असल्या सगळ्या ग- मजा मस्ती चालली आहे इकडे आणि मस्त वाटतंय. खूप एक्सायटेड आहोत. सन मराठीचा जसं सांगितलं मी, पहिल्यांदा गणेशोत्सवाचा एवढा मोठा इव्हेंट आहे. सो आम्ही पण आमचं एक कम्प्लीट हंड्रेड पर्सेंट देतोय आणि I am sure की खूप छान आणि मस्त इव्हेंट होणार आहे.
खूप मजा येते, खूप मजा येते. कारण अ, रोज शूट करत असतो आणि मग त्याच्यापासून काहीतरी वेगळे पण शोधत असतो आणि त्यात असे इव्हेंट आले आणि त्यात डान्स करायला मिळालं तर कोणाला नाही आवडणार. अ, हेच पाहिजे असतं आम्हाला. आणि कमाल गाणं मिळालंय मला परफॉर्म करण्यासाठी आणि जस्ट लाईक माझ्यासाठीच ते गाणं असेल की काय अशा पद्धतीचं ते गाणं आहे. कुमा खूप कमाल कोरिओग्राफ केलेलं आहे ते. अ, तर ते करताना खूप मजा येते. अ, ब- खूपच वेगळा उत्साह त्या अ, जोडीला मिळाला, कारण सगळे अ, सन मराठीवरचे सगळे ॲक्टर्स माझे अ, माझ्यासोबत आहेत. आम्ही एकत्र काम करतो, एकत्र डान्स करतो. इथे सगळ्यांसोबत भेटून धमाल, गप्पा, किस्से वगैरे सगळं सगळं रंगलंय. तर इतका कमाल वातावरण सगळं रिहर्सल्स वगैरे चाललेले आहेत, त्यामुळे हे सगळं बघायला पण प्रेक्षकांना मजा येणार आहे.
बरं, असं झालंय का आता डान्स परफॉर्मन्स एकमेकाचा बघताना की अरे हिचा माझ्यापेक्षा छान होतोय किंवा ह्याचा माझ्यापेक्षा छान होतोय, मला अजून जास्त एफर्ट्स करायचे आहेत आता ह्याच्यामध्ये?
हो, हे हे असतंच चालू, माझं तरी असतं बाबा, अरे यार ये ऐसा कर रहा है क्या, रुक मेरे को और मेहनत करनी पडेगी, हे होतं माझं. सो ठीक आहे, म्हणजे ती हेल्दी कॉम्पिटिशन असते. नाही यार माझं चांगलंच झालं पाहिजे असं की कसं मी का कमी पडू, झालं पाहिजे असं, माझं पण चांगलं झालं पाहिजे, तर ते होतं.
तसं आमचंही तसंच चाललंय. मी शिल्पाला विचारते काय गं ब- माझं बरं होतंय की नाही, तर तुला अच्छा असं दिलंय का, अच्छा तुझं गाणं हे आहे का, असं वगैरे सगळं आमचं चाललंय. बट मला असं वाटतं की सगळेच खूप छान करते आणि सगळ्यांचं खूप मस्त होणार आहे. जो काही अ, एक क्रिसेंडो आहे सगळ्यांचा मिळून, ते आम्ही असं चाललंय की इतकी एनर्जी लावूयात ना, इतकी एनर्जी लावूयात ना, असं वगैरे आमचे सगळे प्लॅनिंग सुरू आहे. सो मस्त आहे, पण एक हेल्दी कॉम्पिटिशन आहे. असं फार त्यात काही हे नाही की काही जेलसी नाहीये कुठेच. <laughs>
<laughs> बरं, अ, मालिकेला खूप छान प्रतिसाद मिळतो, पण अ, आता मालिका चालू असतानाच असे मस्तपैकी छान इव्हेंट येतात, तेव्हा कलाकार म्हणून काय वाटतं की वाव, हे पुन्हा एकदा आलं आता आपल्या भेटीला, की कशाला आता हे काहीतरी?
नाही नाही, अगदीच नाही. खूप छान वाटतं.
आम्ही तर वाट
इव्हेंट असला की खूप छान वाटतं. आम्ही वाट बघत असतो की ते मेळा मनोरंजनाचा असू दे, आता हे गणेश उत्सवाचा इव्हेंट असू दे, मस्त वाटतं. कारण एक ते दोन तीन दिवस काहीतरी रुटीन चेंज होतं, काहीतरी वेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करायला मिळतात आणि त्या सगळ्या ह्याच्यात मग अं, काही प्रॉपर आम्हाला ड्रेस कोड दिला असतो, मग त्या सगळ्याची जमवाजमव करायची की माझ्याकडे हे आहे, मग हे घालू का इव्हेंटला, ते घालू का, आमचे डिस्कशन चालू असतात की तुझं काय रे, तू काय घालणार आहेस आज. आणि अं, या सगळ्यात खरंच मजा येते, कारण एक ते रुटीन ब्रेक होतं आणि एक फ्रेश वाटतं, एक रिज्युनेटिव्ह वाटतं, तर सो मजा येते. मला तरी खूप मजा येते.
मला तर एकतर फिरायला फार आवडतं आणि आमचं ज्या पद्धतीने शूट चालतं, सुट्टी वगैरे काही मिळतच नसते. तर मेळा मनोरंजनाला आला, मेळा मनोरंजनाचा जायचं आहे हे जेव्हा कळतं तेव्हा खूप आनंद होतो, कारण त्याला जावंच लागतं, सोडावंच लागतं. <laughs> त्यामुळे दोन दिवस, एखाद दिवस तरी एक जी सुट्टी मिळते त्यात मला प्रवास करायला मिळतो. कारण मेळा मनोरंजनाचा प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या शहरामध्ये किंवा वेगवेगळ्या वेगवेगळ्या शहरातच महाराष्ट्रातल्या होत असतो. जसं की साताऱ्याला होतो, सांगलीत होतो, कोल्हापुरात होतो, कुठे वेगवेगळ्या ठिकाणी होत राहतो. त्यामुळे त्या ठिकाणी जातो.
आणि याला प्रचंड आवडतं आउटडोअर्स जायला.
हा,
सातारा कोल्हापूर तर म्हणजे जीव आहे याचा.
ही गाडीमध्ये झोपून जाते, <laughs> मला झोप नाही लागली, बाहेर बघत बसतो.
हा बाहेर बघत असतो सात सात तास ट्रॅव्हल मध्ये बाहेर बघतो. मी आपलं पांघरून घेतलं की झोपते, पण याला खूप आवडतं.
हा, आणि मग तिकडे गेल्यानंतर तिकडचं काय स्पेशल असेल तर खायचं. सो ते बरं वाटतं खूप असेल.
कशी होते एकंदरीत प्रिपरेशन्स कसं होतं हे तुमचं काय म्हणजे ठरव ही गोष्ट आधी रिसर्च होतो का, की आपण इथे जातोय आता या गोष्टी आपण खाऊया किंवा अशा गोष्टी?
मोस्ट ऑफ the research यानेच केला असतो, कारण मी बऱ्यापैकी अशी असते की ठरवलंयच ना तू, हा तिथे जाऊया, बेस्ट आहे ना, ओके ओके मी येते सोबत, मी प्लस वन असतेच याला प्रत्येक ऍडव्हेंचरस ठिकाणी.
हा, म्हणजे <laughs>
बट याचंच असतं सगळं की इथे हे छान मिळतं, कारण त्याने बरेच शोज आणि आधी काम केलंय
हा
हां.
त्या एरियाजमध्ये, सो त्याला बऱ्यापैकी माहिती असतं.
हा ते आता ज्या ज्या ठिकाणी आम्ही गेलो तिकडचं बऱ्यापैकी माहिती असल्यामुळे मी राजसीला पण म्हणालो आणि आम्ही दोघं जण गेलो तिकडे खायला किंवा जसं चिल करायला. तर ती एक मजा असते तिकडे जाण्याची. मी तर म्हणतो कधी येतो तो मेळा मनोरंजनाचा, कधी येतोय <laughs> याची वाटच बघत असतो.
आणि मी बऱ्यापैकी कॉन्फिडंट असते की ह्याने सांगितलं नाही इथे छान आहे मग मी जाते, नाही तर मी बऱ्याचदा की नको मला नाही आवडणार कदाचित वगैरे असं असतं.
I hope तुझं आतापर्यंत अपेक्षा भंग नाही झाली.
मी मी आता तेच विचारणार होती कधी काही फसलंय का?
नाही नाही कधीच
<chuckles>
पॉसिबलच नाही, पॉसिबलच नाही.
नाही, कधीच नाही. आणि तो प्रॉपर त्याला माहिती आहे की ही काय वाईब मध्ये सेट होऊ शकते, तो बरोबर नाही तो मला तुला इथे नाही तुला इथे आवडेल, आणि मग त्या
हा, एकमेकांच्या वाईब्स आम्हा दोघांना एकमेकांना बरोबर कळलेल्या आहेत. सो तिलाही माहिती की मला काय आवडतं, मलाही माहिती तिला काय आवडतं.
हा त्या पद्धतीने तो परफेक्ट नेतो मला व्यवस्थित ठिकाणी.
सो that सॉर्टेड असतं. हा,
बरं, पण त्यात तुमच्या ग गमती-जमती किंवा खोड्या, मजा-मस्ती किंवा प्रँक एखादा झालाय का? या दरम्यानचा काही आता किस्सा सांगायला आवडेल? <chuckles>
प्रँक गमती जमतीत आमच्या होतच राहतात. गमती जमतीत आमच्या होतच राहतात, कारण सेटवर आम्ही दोघं, आमच्या दोघांचा खूप चांगला बॉन्ड आहे एकमेकांसोबत. सो एकमेकांशी बोलणं, गप्पा, किस्से, सेटवरच्या गोष्टी ऑब्व्हियसली बोलल्या जातात एकमेकांसोबत की अरे असं असं झालं, याचं असं असं झालं. सो प्रँक्स वगैरे आम्ही एकमेकांसोबत नाही केलेत तसे, आम्ही एकमेकां दुसऱ्या कोणासोबत वगैरे केलेत, जसं की अप्पांसाठी केलेत, नाना जो माझा आहे त्याच्यासाठी प्रे त्यांच्यासाठी प्रँक केलेत. तिकडची जागा आहे फॉर एक्झाम्पल मेकअप रूमची, तर एक लोकेशन असं आहे, कधी आमचं ते लोकेशन लागलं तर तिथे चेंजिंगसाठी एकच रूम आहे. तर नानांचा एक स्वभाव आहे, ते नॉक करून विचारतात कोणी आहे का आत, हा चेंज करायचं मला, कोणी आहे का. <laughs> तर राजसी गेली होती आधी, त्यांना माहिती नव्हतं की राजसी आत आहे की नाहीये. तर ते आले आणि नॉक करत होते, राजसी निघून गेली होती आणि नाना नॉक करत आहेत. तर मी नानांना म्हटलं कोणी आहे का, तर मी नाना म्हटलं हो नाना राजसी आहे आत. तर ते जवळपास पंधरा वीस मिनिटं बसले होते.
बाहेर बसले होते.
मी म्हटलं नाना कडी नाही लावली आहे, तुम्हाला एवढं कळत नाही का नॉक करताय तुम्ही?
असं बऱ्याचदा करतो आम्ही की एखाद्या अं, काही सेटवर हे फील्डमध्ये नाहीये म्हणून मोबाईल वगैरे लपवला की मुद्दाम तो मोबाईल घेऊन जायचा आणि जो ठेवायचा, एक दोन दोन तास मोबाईल हरवला म्हणून तो माणूस बिचारा टेन्शन मध्ये असतो.
हा हा लपून ठेवायचं.
पण मजा येते. आणि अतुलचे ना काही काही वन लाईनर्स असतात, मी आता मे बी सांगू शकणार नाही, पण मला ते नंतर घरी गेल्यावर आठवलं ना की इतकं हसू येतं की वेडाय का बोलला, का बोलला असं कसं असं होतं.
प्रेक्षकांना कळत असेल आता हे किती छान साधे भोळे वाटतात, <laughs> पण खूप मस्तीखोर आहेत.
But I always say this की अतुल आहे म्हणून म्हणजे एक रुटीन जे होतं ना की you have to go through that routine every day. So ह्याच्यामुळे मी बरंच सर्व्हाइव्ह करू शकते ते रुटीन. मला असं हा अतुल आहेस ना तिथे, हा ओके, म्हणजे मी एंटर करते आणि ओके आता बघूया त्या सिच्युएशन मध्ये काय करायचं असं होतं.
नाही, माझंही तिच्या बाबतीत हेच आहे, असंच आहे. सो ते एक खूप छान आमचं बॉन्डिंग खूप चांगलं चांगलं झालं, त्याच्यामुळे काम करायला मजा येते.
हा अगदीच अगदीच.
बरं, गणेशोत्सव आहे तर गण गणपती बाप्पा म्हटलं की मोदकही येतोच. तर मोदकांसाठी तुमच्या काही अशा आठवणी आहेत किंवा मोदक बनवायला आवडतो, खायला प्रचंड आवडतो?
नो. <laughs>
मला बनवायला आवडतो, याला खायला आवडतो.
मला मोदक म्हणजे प्रचंड मी वेड आहे मोदकांसाठी आणि माझ्या आईला ते माहीत असल्यामुळे ती माझ्यासाठी सेपरेट काढून ठेवते मोदक. बाकीच्यांना भले दोन दोन तीन तीन देत असेल, पण माझ्यासाठी सेपरेट दहा पंधरा मोदक मोदक बाजूला काढलेले असतात. दहा मोदक तर मी एका वेळेलाच खाऊन टाकतो. हा, ते असं छान माझी एक पद्धत आहे खायची, तूप घालायचं त्यात फोडून आणि दुधामध्ये गार दुधात डीप करायचं आणि अख्खं पाणी मध्ये का तोंडात टाकायचं आणि खाऊन टाकायचं. सो ते फार ते मोदकासाठी वेड आहे. अगदी लहानपणी आम्ही आरत्या म्हणायला जेव्हा जायचो तेव्हा पण तिकडे गणपतीच्या इथे नैवेद्यात ठेवलेला मोदक मी उचलून खायचो. आणि तेव्हा मी असं म्हणायचो लोकांना, तुम्ही देवासाठीच ठेवलाय ना, मग मी असं समजा की गणपती बाप्पा येऊन खातोय म्हणून, संपला विषय. <laughs> काही बोलणार, लिटरली मी असं म्हणायचो.
मला बनवा बनवायला खूप आवडतात मोदक, खायलाही आवडतात ऑब्व्हियसली, पण एवढी वेडी नाहीये मी मोदकांसाठी. छान वाटतं एखाद दुसरा मोदक त्या दिवसा दिवसापुरता खाल्ला की छान वाटतं. पण आता रिसेंटलीच मी एका माझ्या फ्रेंडला मोदक कसे बनवायचे हे घरी जाऊन त्याचे शिकवलं. सो मी एक पर्सनल लेवलवर आपलं गणपतीची गणपतीची तयारी सुरू केली आहे की मी पण बनवते, तुम्ही पण बनवा, असं सुरुवात केली आहे मी.
कुकिंग क्लासेस सुरू आहेत.
ही आणि सुगरण आहे, हिच्या आजच्या काही गोष्टी मी ज्या खाल्ल्या आहेत त्या खरंच खूप कमाल, मस्त असं एकदम अं, काय म्हणतात मेटाक्युलसली बनवतात तसं म्हटलं तरी चालेल. अगदी बारकाईने केलेला, ती करते की नाही माहित नाही, पण ते दिसतं तिच्या अं, पाककृतीमध्ये की अरे हे किती एक मस्त छान पद्धतीने बनवलंय तिने, एकदम मन लावून बनवलंय. अगदी साधी गोष्ट जरी असली तरी, म्हणजे अगदी ती छोलेची भाजी असेल किंवा मग साधा तो पुलाव बनवलेला असेल, कमाल. <laughs> हा, स्वयंपाक
आवडतो मला स्वयंपाक, आवडतो करायला.
वाव. तर एखाद गुणी मुलगी आहे तशी सुगरण आहेच, शक्ती आहे आमची सुगरण आहे <laughs> जशी मालिकेत आहे तशीच.
गुणी मुलगी. हा,
बरं, अ, प्रेक्षकांना माहितीये शक्ती तर सुगरण आहे, पण तू सुगरण आहेस हे आता कळलंय. सो एखादी छानशी रेसिपी आमच्या प्रेक्षकांना सांगशील का?
मी मी एक सांगतो ती रेसिपी सांग, म्हणजे बाकी अं, लाडू मोदक वगैरे वगैरे तर बऱ्याच लोकांना माहिती असतं.
हा,
अ, लोकांना आता हेल्दी राहावंसं वाटतं, तर तू पण ते फॉलो करतेस, तू सलाड वगैरे बनवतेस चांगली आणि मी स्वतः तिच्या हातचे सलाड खाल्ले. एखाद्या सलाडची रेसिपी सांग.
सॅलडची रेसिपी. सॅलड म्हणजे काय, वेगवेगळ्या आपले lettuce, red lettuce, green lettuce ह्या सगळ्या भाज्या मी कापून घेते आणि प्रॉपर बेल पेपर, ज्या आपण बेसिकली सॅलडमध्ये अगदीच मराठीत म्हणायचं झालं तर कोशिंबिरीत ज्या भाज्या टाकूयात आपण, आणि सगळं काकडी गाजर यापासून सगळं बीट सगळं छान कापून घ्यायचं, धुवून घ्यायचं, स्वच्छ करायचं. आणि घरगुती म्हटलं तर दोन असतात, मी एक ती जे ड्रेसिंग्स असतात ते दह्यात मी आपलं चाट मसाला, हलकंसं तिखट, ब्लॅक पेपर, ब्लॅक तुला सांगितले ना रेसिपी, ब्लॅक पेपर हे असं सगळं छान टाकायचं आणि ते हेल्दी म्हणून खायचं.
Black pepper.
और खूप असं वेस्टर्न स्टाईलने हवं असेल तर ऑलिव्ह ऑइलमध्ये आपण छान लिंबू पिळू शकतो, त्यात बेल पेपर टाकायचं, ब्लॅक पेपर टाकायचं आणि अगदी लेमन झेस्ट वगैरे, अगदी तुम्हाला फॅन्सी जायचं असेल तर एक फेटा चीज येतं छान, आपण घरी क्रीम चीज बनवू शकतो, ते क्रीम चीज टाकायचं. आणि मला पर्सनली एक वरून गार्निश करायला रोस्टेड आमंड्स खूप आवडतात सॅलडमध्ये. सो मग ते प्रॉपर घरी भाजते बदाम आणि त्यानंतर ते अगदी बारीक कापून त्यावर टाकते. सो एक छोट्या छोट्या ड्रेसिंगच्या रेसिपीज आहेत. मी माझं लवकरात लवकर एक चॅनल उघडेन, छान मी माझ्या रेसिपी शेअर करेन तिथे डिटेलमध्ये.
<laughs> आणि त्या टेस्ट करायला मला ते मग मी लोकांना सांग, मी रिव्ह्यूज देईन.
हा, अतुल टेस्टिंगला असेल, आमचा एक कार्यक्रम येणार. So yes, that's it.
वा छान, म्हणजे सुरुवात एक्सक्लुझिव्ह आमच्यापासून
Yes yes, अगदी
येस,
झाली आहे.
तुमच्यापासून.
तुम्हाला सांगितलंय, तुम्ही पोचवा लोकांपर्यंत. <laughs>
येस, तर असंच छान मजा मस्ती यांची सुरू आहे आणि मालिकेतली मजा मस्ती काय पुढे घडणार आहे शिवाशक्तीच्या आयुष्यात, काय सांगायला आवडेल शेवटी?
अं, तू सांग, मी सांगू? तू सांग.
सध्या शिवा एका मायावी शक्तीच्या जाळ्यात अडकलाय. चेटकोबाने त्याला काबीज केलाय आणि सो that तो माझ्या माझ्याशी काही डावपेच खेळतोय. त्याला सध्या माझ्यातल्या जे काही पॉझिटिव्ह वाईब्स आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. सध्या हा ट्रॅक सुरू आहे, बट पुढे खूप काही काही इंटरेस्टिंग होणार आहे. म्हणजे शिवाला त्या सगळ्या मायावी शक्तीतनं बाहेर काढण्यासाठी मी काय करते, शिवाला ते कसं रिअलाइज होतं, त्यानंतर शिवाचा काय टेक आहे या सगळ्या गोष्टींबाबत, अशा छान नवीन काही काही कल्पना आम्ही मांडणार आहोत. छान ट्विस्ट येणार आहेत. आणि तुला तुझ्या हा जो याचा चेंज ओव्हर झालाय, शिवा जो विलन शिवा आला आहे सध्या, मला वाटतंय अतुलला काम करायला खूप आवडतंय.
अर्थातच कुठल्या <clears throat> कुठल्याही कलाकाराला व्हेरिएशन्स मिळतात जेव्हा करायला तेव्हा खूप अ, मजा येते आणि मला त्या निमित्ताने करायला मिळतंय. एका बाजूला मी चांगला पण आहे, एका बाजूला आता माझ्यात मायावी शक्ती शिरल्यामुळे मी वाईटही वागतोय. अगदी जिच्यावर प्रेम केलंय तिलाच मारायला निघालो, तिच्याच अ, वाईटावर उठलोय वगैरे वगैरे असं सगळं चालू आहे. सो त्याच्या मागची एकंदरीत कथा आहे ती फारच इंटरेस्टिंग आहे आणि ज्या पद्धतीने ते घडतंय ते खूप इंटरेस्टिंगली येते समोर. त्यात पुन्हा माझ्या अम, माझे वडील जे नाना दाखवले होते ते नाना माझे खरे वडील नसून माझे वडील दुसरेच कोणीतरी आहेत आणि त्या गोष्टीची लिंक माझ्या भूतकाळाशी आहे आणि त्या पुढच्या वर्तमानाशी पण आणि भविष्याशी पण त्या गोष्टीची लिंक असणार आहे. तर हे जे काही ज्या पद्धतीने जोडले जातात बिंदू कथेचे ते खूप इंटरेस्टिंग टप्प्यावर आणलेलं आहे. तर ते तुम्हालाही बघायला मजा येतच असेल. आणखी इंटरेस्ट इंटरेस्टिंग गोष्टी आहेत पुढे, तर त्या बघा बघाल तर तुम्हाला आणखी मजा येईल.
Thank you.
Thank you, thank you so much.
Thank you so much.